रामराम मंडळी. खरं तर आज बऱ्याच दिवसानंतर अमरापूर फाटीवर भव्य आणि दिव्य अशा bailgada शर्यतीच्या स्पर्धा संपन्न झाल्या. याच दरम्यान रणजित निंबाळकर सर यांचा दशक्रिया विधी होईसपर्यंत कोणतंही मैदान भरवलं जाणार नाही असा निर्णय अखिल भारतीय bailgada संघटनेनं घेतला होता. आणि खरंच सगळ्यात त्या मैदानाबद्दल बोलण्याआधी सगळ्या bailgada मालकांचं असेल, आयोजकांचं मनापासून आभार की त्यांनी या अखिल भारतीय bailgada संघटनेचा जो आदेश होता तो पाळला आणि कोणतंही मैदान या दरम्यान म्हणजे रणजित निंबाळकर सर यांचा दशक्रिया विधी होसपर्यंत कोणतंही मैदान भरवलं गेलं नाही. खरं त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली दिली दिली आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर बोलूया आपण आजच्या मैदानाबद्दल. खरंच आज अमरापूर फाटीवर नियोजनबद्ध मैदान संपन्न झालं. म्हणजे मागची मीटिंग जेव्हापासून अखिल भारतीय bailgada संघटनेची मीटिंग झाली तेव्हापासून प्रत्येक मैदान एक पारदर्शी मैदान होते आणि खरंच bailgada क्षेत्राला एक चांगले दिवस आले या संघटनेच्या माध्यमातून असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज संपन्न झालेलं अमरापूर फाटीवरचं मैदान जबरदस्त मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जो gharnikicha raja आणि एक्का या जोडीने एक नंबर पटकवला. खरंच घरनिकीच्या राजाचं करावं इतकं कौतुक कमी आहे. म्हणजे असं ह्या वर्षी म्हणजे त्यानं धुमाकूळच घातलेला आहे आणि आता बऱ्याच दिवसानंतर म्हणजे चांगली चांगली मैदानं त्याच्या हातातनं हुकली असतील. कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान असेल, पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान असेल, त्यामध्ये त्याला चमक दाखवता आली नसली तरी पण आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर होणाऱ्या मैदानामध्ये घरनिकीच्या राजानं आणि एक्कानं आपली चमक दाखवत पहिला क्रमांक पटकावला. मनापासून अभिनंदन gharnikicha raja आणि एक्का या जोडीचं. त्यासोबत दोन नंबरला जी गाडी उतरली ती म्हणजे कॉकटेल उपसुंदर आणि जी राजाची गाडी होती ती पण त्यांचं एक करावं इतकं कौतुक कमी आहे, कारण कॉकटेलचा जो पळ आहे ना, जबराट पळ आहे आणि खरंच मागच्या एक दोन मैदानामध्ये चांगल्या चांगल्या गाड्या त्यानं मारल्या होत्या आणि तसंच आज पण तो चांगल्या ताकदीनं दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. त्यांचं मनापासून अभिनंदन कॉकटेल आणि राजा या जोडीचं. पण त्या जोडीसोबतच जेवढ्याही गाड्या आज सहाच्या सहा गाड्या गुलालात राहिल्या त्यांचे मनापासून अभिनंदन. सगळ्यांची नावं घेत बसत नाही, एवढा व्हिडिओ लांबवायचा नाही, कारण अजून तो एक व्हिडिओ बनवण्याचा ना तो एक जोश होता ना जो मागचा, तो अजून येणा झाला आहे कुठंतरी कुठंतरी. प्रत्येक वेळेस व्हिडिओचा प्ले बटन दाबलं ना की रणजित निंबाळकर सर डोक्यात येतात आणि त्यामुळे असं तो जो जोश होता ना तो येणा झाला आहे. खरं तर ती गोष्ट विसरणं अशक्य होते, पण हरकत नाही. पण एक अमरापूर फाटीचं मैदान जबरदस्त संपन्न झालं आणि याच फाटीवर आपला नवम हिंद केसरी bakasur ला आज खऱ्या अर्थानं हार पत्करावी लागली. आपण असं म्हणू शकत नाही की तो हारला, खरं तर फक्त तास पलटी झाल्यामुळे त्याला निकाल मिळाला नाही, नाहीतर त्यानं सुट्टा निकाल घेतला होता. त्याच्या सुट्टीला जो जलवा बैल होता तो पण चांगला होता आणि खरं तर जबरदस्त पळ होता, पण फक्त एवढं की सुट्टीला थोडासा गडबड झाल्यामुळे तिथं जो फॉल झाल्यामुळे फक्त निकाल त्याला भेटला नाही, नाहीतर bakasur शंभर एक टक्के आजसुद्धा फायनलपर्यंत त्यानं मजल नक्कीच मारली असती, यात काही वाद नाही, कारण त्याचा पळ तेवढ्याच ताकदीच आहे. खरं तर आज ती गोष्टसुद्धा आवर्जून पुन्हा एकदा सांगावीशी वाटते की bakasur आणि सर्जा काल रणजित निंबाळकर सर यांच्या दशक्रिया विधीला तिथं हजर होते. खूप मनापासून बरं वाटलं की मोहिल शेटने एक उचलले एक चांगलं पाऊल होतं की त्या दशक्रिया विधीला bakasur ला तिथं आणणं, कारण रणजित निंबाळकर सर यांचा आवडता बैल हा एकमेव बैल म्हणजे bakasur होता आणि त्यानंतर सर्जा खऱ्या अर्थानं.
अ, त्यासोबतच जेवढेही आयोजन नियोजन कमिटी होती त्यांचं मनापासून अ, अभिनंदन की एक चांगलं मैदान, अ, पावसाचं वातावरण असताना सुद्धा एवढं जास्त प्रमाणात गट संपन्न होऊन सेमीफायनल टायमिंगला झाला आणि फायनलसुद्धा उजेडा सकटा पार पडला. त्यामुळं आयोजकांचं आणि जी ही अ, समालोचक मंडळ होते त्यांचं मनापासून अभिनंदन. खऱ्या अर्थानं एक चांगलं मैदान संपन्न करण्यात तुमचं तेवढंच योगदान आहे या खा- खऱ्या अर्थानं. आता यानंतर चांगली चांगली बिनजोडची मैदानही भरतील, काही मोठी मैदानंसुद्धा आहेत, माळशिरसचंही मैदान आहे, अशी भरपूरशी मैदान आहेत. तिथंही आता फक्त जे आज अ, म्हणजे पेडगावच्या मैदानापासून एक दिशा लागलेली आहे bailgada संघटनेच्या मार्फत की एक चांगली मैदानं घडत आहेत, ती मैदानं अ, घडणं खूप गरजेचं आहे. तशीच पारदर्शी मैदानं इथून पुढेही व्हावी, तेवढंच अ, म्हणजे व- म्हणता ना एक अ, सहभाग bailgada मालकांनी अ, दाखवावा, जेणेकरून टायमिंगला मैदानं पार पडतील. आयोजकांना तेवढा सपोर्ट करावा, समालोचकांना तेवढा सपोर्ट करावा आणि संघटनेचे कार्यकर्ते तर आता प्रत्येक तालुका कमिटीचे तिथं असतात, त्यामुळे निर्णय घ्यायला अजूनही एक पारदर्शता यायला लागली आहे खऱ्या अर्थानं. हरकत नाही मित्रांनो, आ- आजच्या पुरतं एवढंच मर्यादित ठेवूया. पण पुन्हा एकदा जेवढे bailgada मालकांनी आज खूप दिवसानंतर झालेल्या मैदानामध्ये सहभाग घेतला आहे त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन खऱ्या अर्थानं. राम राम मंडळी.